विजयदुर्गला आलो आहे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. चला, आता हे फ्रंट आहे महाद्वार, बघा, दाखवतो तुम्हाला पुढं जाऊन. विजयदुर्ग महाद्वार आहे.
पडकोट.
विजा चमकतात. हा पहा विजयदुर्ग, खूप मोठा किल्ला आहे आणि बाजूला समुद्र आहे. विजयदुर्ग किल्ल्याचं हे बाहेरचं रूप, ठीक आहे. आणि ह्या बाजूला असा उत्तुंग असा समुद्र आहे. आता पाऊस थोडासा वाढलेला आहे, ठीक आहे. हे विजयदुर्गचं हे बाहेरचं महाद्वार. खूप छान किल्ला विजयदुर्ग. पावसाचं प्रमाण थोडं वाढलं आहे. भरपूर पाऊस. विजयदुर्ग किल्ला.